S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ते रस्त्याच्या डागडुजीचे काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. ही डस्ट जी आणली आहे त्याच्यात निव्वळ पावडर आहे. ह्या डस्टचा काहीही उपयोग होणार नाही आहे. आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून जो कॉन्ट्रॅक्टर म्हणजे पॅचवर्क करणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला तो एकतर कॉन्ट्रॅक्टर इथं कोण नसतात, त्यांचे प्रतिनिधी इथं असतात, ते उद्धट उत्तर देत असतात.
रस्ता उकरून एवढा पॅचवर्क करा.
हे काम आम्ही थांबवलेलं आहे. आणि एकतर हे पूर्ण जेवढा आता खड्डे पडलेले भयानक जेसीबीने उकरून घेऊन हे पूर्ण काम करून द्यावं, नसेल तर आम्ही आंदोलन छेडू.
जेसीबी उकरून.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोठं आंदोलन छेडू अशी मी त्यांना इशारा वजा त्यांनी या पद्धतीनं काम केलं तर ठीक. आता तिकडे जरा साहेब कॅमेरा घ्या, ते पूर्ण डस्ट आहे, मी दाखवतो तुम्हाला. हे आहे, ह्याच्यात काही नाही आहे, जवळून घ्या, काही नाही आहे ह्याच्यात, पावडर आहे, निव्वळ पावडर आहे. हे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. या कॉन्ट्रॅक्टरना इथं आणून काम चांगल्या पद्धतीने करावे ही नम्र विनंती.